शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. केंद्र सरकारकडून आज शेतकऱ्यांना मोठी भेट मिळणार आहे.
बुलेटिनची सुरुवात करूयात आताच्या एका महत्त्वाच्या बातमीनं. जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये पिकांचं अतोनात नुकसान झालं आणि या शेतकऱ्यांना मदत मिळायला आता सुरुवात झालेली आहे. जुलै ऑगस्ट महिन्याच्या निकषाप्रमाणे शेतकऱ्यांना हेक्टरी आठ हजार पाचशे रुपयांची मदत दिली जाते.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी दिवाळीपूर्वी राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अतिवृष्टीची मदत वाटप सुरू झालेली असून मराठवाड्यामधील नऊ लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती सहाशे त्र्याहत्तर कोटी रुपये जमा करण्यात आलेले आहे. आतापर्यंत जिल्हानिहाय झालेले वाटप तुम्ही इथे सविस्तरपणे बघू शकता. नाशिक जिल्ह्यामधील अतिवृष्टीग्रस्तांना तीनशे अठ्ठावीस कोटींच्या भरपाईची अपेक्षा असून पंचनामे अंतिम होऊन नुकसानीचा अहवाल शासनाकडे सादर करण्यात आलेला आहे. सोने एक लाख तीस हजार तर चांदी एक लाख नव्वद हजारांवरती विक्रमी दराची नोंद करण्यात आली. दिवसामध्ये सोने सहा तर चांदी अठरा हजार रुपयांनी वाढलेली असून ग्राहकांचा उत्साह. शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्याची जबाबदारी ही सरकारचीच आहे, संजय पाटील म्हणाले. तासगावामध्ये बसस्थानक चौकामध्ये चक्काजाम करण्यात आला. वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. शेतकऱ्यांना वेठीस धरणाऱ्या बँकांनी खात्यावरील होल्ड उठवावे, बँकाकडून वसुलीचा तगादा सुरूच असून सरकारकडे कारवाईची केली जाते मागणी. शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार का? अंतिम बिलाच्या रकमेकडे शेतकऱ्यांचे लागले लक्ष. ऊस उत्पादकांना गाळप केलेल्या ऊसाला किमान तीनशे रुपये अंतिम बिल म्हणून द्यावे, तसेच चालू हंगामामध्ये गाळपासाठी येणाऱ्या ऊसास एक रकमी जास्तीत जास्त भाव द्यावा, अशा प्रकारची मागणी शेतकरी वर्गाकडून केली जात आहे. दोन दिवस पावसाचे सावट. नगर जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला असून दक्षतेचे आवाहन करण्यात आलेले आहे, कारण दोन दिवस विजांच्या कडकडासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसासह सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. घनसावंगी तालुक्यामध्ये ऐंशी एकरावरील ऊस जळून खाक झालेला आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा संशय असून तनाववाडी येथील घटना आहे. मदत मंजूर करावी, शेतकऱ्यांची आर्तहाक. शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच दिलासा द्या, पीक विमा व अनुदानाची रक्कम खात्यामध्ये जमा करण्याची मागणी केली जात आहे. परभणी जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीग्रस्तांना अजून तीनशे तेरा कोटींच्या मदतीची प्रतीक्षा आहे. जून ते ऑगस्टपर्यंतचे नुकसान झालेले असून एक हजार दोनशे पंच्याऐंशी पैकी नऊशे बहात्तर कोटींचे वाटप पूर्ण झालेले आहे. कापसाला बागायती दर्जा देऊन भरपाई द्यावी, आमदार राजेश विटेकर व शिष्टमंडळाची मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली मागणी. पालकमंत्री अजित पवार यांना अतिवृष्टी नुकसानीचा अहवाल सादर करण्यात आलेला असून पुनर्वसनाची मागणी करण्यात आली. बीड शहराकरता रस्ते, पूल व सार्वजनिक मालमत्तेच्या दुरुस्तीवरती भर देण्याची मागणी करण्यात आली. अतिवृष्टीमुळे सोयाबीन उत्पन्नामध्ये प्रचंड घट झालेली असून शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे. दीपावलीवरती ओल्या दुष्काळाचे सावट.
कांद्याच्या भविष्यासाठी प्रोत्साहन द्या, बियाणे निर्यातीवरती बंदी घाला, हॉर्टिकल्चर प्रोड्युसर एक्सपोर्ट्स असोसिएशनची केंद्राकडे करण्यात आली मागणी. खानदेशामध्ये केळीच्या दरामध्ये घट झालेली असून कमाल दर चौदाशे रुपये प्रति क्विंटल. मार्केटमध्ये नवा उच्चांक, चांदी एक लाख पंच्याण्णव हजार रुपयांवरती गेलेली असून प्रथमच एका दिवसामध्ये चांदी पंधरा हजार रुपयांनी वधारलेली आहे. सोनेही सव्वा लाख रुपयांच्या पुढे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये माओवादी चळवळीने हात टेकले असून भूपतीसह साठ जणांची शरणागती. मुख्यमंत्र्यांसमोर गडचिरोलीमध्ये आज शस्त्र ठेवणार, संविधान हाती घेणार, पत्नी तारस्कानेही केले होते आत्मसमर्पण. चार दशकांपासूनची दंडकारण्यातील चळवळ नामशेष होण्याच्या मार्गावरती. बांबूमुळे मिळणार पाच लाख नोकऱ्या, मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी मिळालेली असून पुढील दहा वर्षामध्ये पन्नास हजार कोटींची गुंतवणूक अपेक्षित आहे. राज्यभरामध्ये पंधरा क्लस्टर होणार स्थापन, दुर्गम भागातील कारागिरांसाठी असणार सूक्ष्म सामायिक सुविधा केंद्र. पूरग्रस्तांसाठी लातूरकरांचा मदतीचा हात, मुख्यमंत्री सहायता निधीस दिले पाच कोटी रुपये. शेतकऱ्यांच्या विदेश दौऱ्यासाठी अनुदानामध्ये दुप्पट वाढ करण्यात आलेली असून संपूर्ण खर्च शासनाने करण्याची मागणी केली जाते. अंदुरा परिसरामध्ये सोयाबीनला एकरी पन्नास किलोचा उतारा, शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडलेला असून लागवड खर्चही वसूल होईना, पावसामुळे घटले उत्पादन. आता मुलांची स्मार्ट हजेरी लागणार, पण शिक्षकांचे काम वाढणार, नेटवर्कच्या समस्येमुळे त्रास वाढणार, शिकवणीपेक्षा इतर कामे जास्त होत आहे. नुकसानाचे पंचनामे पूर्ण झालेले असून आता शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा आहे. महसूल व कृषी विभागाचे कामकाज वेगामध्ये सुरू असून अतिवृष्टीमुळे पिके बाधित झालेली आहे. एसटीमधून आवडेल तेथे प्रवास, भाडे कपातीमुळे आणखी स्वस्तता. चार व सात दिवसांच्या पासवरती वीस ते पंचवीस टक्क्यांपर्यंत कपात करण्यात आलेली आहे. प्रवाशांना मिळाला मोठा दिलासा. अर्धे सत्र उलटले, पूरक पोषण आहाराचे अनुदान रखडले. दिवाळीच्या तोंडावरती पोषण आहार शिजवणाऱ्या बचत गटासमोर अडचणी, मुख्याध्यापक शिक्षक पदरमोड करून विद्यार्थ्यांना देत आहेत पोषण आहार. हमीभावाने सोयाबीन खरेदी करा, शेगावमधील शेतकऱ्यांचे मुख्यमंत्र्यांना देण्यात आले निवेदन. खरेदी सुरू न केल्यास आंदोलन करण्याचा देण्यात आला इशारा. नाशिक जिल्ह्यामधील चार लाख शेतकऱ्यांना तीनशे अठ्ठावीस कोटींची भरपाई मिळणार. नुकसानीची अंतिम आकडेवारी जाहीर करण्यात आलेली असून दोन लाख नव्याण्णव हजार हेक्टर क्षेत्राला बसला अतिवृष्टीचा फटका. घरगुती कांदा बियाणे पेरणीकडे शेतकऱ्यांचा कल वाढलेला असून पुढील वर्षी बियाण्यामध्ये भेसळीची शक्यता वर्तवली जात आहे. चांदवड बाजारामध्ये मका तीन हजार तर सोयाबीनची पंधराशे क्विंटलची आवक झालेली असून मक्यास हजार ते दोन हजार सत्तर तर सरासरी अठराशे रुपयांपर्यंत दर मिळाला. तसेच सोयाबीनला तीन हजार ते चार हजार शंभर रुपये तर सरासरी तीन हजार सातशे पन्नास रुपयांपर्यंत बाजारभाव मिळाला. वेलीवरती घड दिसेना, सततच्या पावसामुळे द्राक्षबागा संकटामध्ये सापडलेल्या असून दिंडोरी परिसरामध्ये पाच महिन्यांपासून शेतामध्ये पाणी आल्याने मूड सडली, नुकसान भरपाईची केली जाते मागणी. सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाचा परिणाम, रब्बी लांबणीवरती ज्वारीचे सव्वा तीन लाख क्षेत्र.
विहिरीमध्ये मुबलक पाणी पण वीज पुरवठा खंडित. पिंपळगाव माळवी परिसरामध्ये वीज खांब पडलेले असून शेतकऱ्यांचे हाल होत आहेत, जनावरांना मिळेना पाणी. राज्य सरकारची मदत ठरणार तटपुंजी, खरीप मालाला हमीभावाची वनवा, शेतकऱ्यांना चिंता. सोने चांदीने गाठला उच्चांक, सोयाबीनला मात्र कवडीमोल भाव मिळतोय. निवडणुकीच्या तोंडावरती भाव पडले, शेतकऱ्यांमध्ये चिंता. तीन लाख कामगारांना सातशे कोटींचे बोनस वितरित करण्यात येणार, दिवाळी गोड होणार. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सात एम I D सीमध्ये तीन लाख कामगार. शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी साचले, साहेब काय राहिलं, सर्वच हिरावून नेलं. सोयगाव तालुका अतिवृष्टीचा परिणाम झाल्यामुळे शेतकरी झाले हवालदिल. अतिवृष्टीमुळे होत्याचं न होतं झालं, नुकसानीपोटी सहाशे पंचेचाळीस कोटी रुपये द्या, राज्य शासनाला प्रस्ताव दाखल करण्यात आलेला असून बीड जिल्हा प्रशासनाकडून पंचनामे केल्यानंतर आली परिस्थिती समोर. शेतकऱ्यांना मिळणार दोन हजार सहाशे शहात्तर क्विंटल बियाणे. राष्ट्रीय अन्न पोषण सुरक्षा अभियान हरभरा ज्वारी बियाण्यांचा समावेश, अनुदान वजा रक्कम भरावी. सोयाबीनचे भाव कमी, तेलाचे दर मात्र वाढलेलेच, नागरिक तसेच शेतकऱ्यांमध्ये संताप व्यक्त. अतिवृष्टीने शेतकऱ्यांची दिवाळी अंधारामध्ये जाणार, उत्पादनामध्ये घट, ऐन दिवाळीच्या तोंडावरती भावसुद्धा घसरले, शेतकरी झाले हवालदिल. डीबीटीवरती शंभर टक्के तर निराधारांची ओरड का? लातूर जिल्ह्यामध्ये पडताळणीचे प्रमाण झाले नव्याण्णव टक्के. तहसील कार्यालयामध्ये सहा महिन्यांपासून गर्दी, ज्येष्ठांच्या दिवाळीमध्ये सुद्धा अंधार होणार. दिवाळी सण हा दोन दिवसांवरती तरी सुद्धा बाजारातील उलाढाल थंडावलेलीच. अतिवृष्टीमुळे खरीपाला फटका बसलेला असून लागवडीचा खर्चही निष्फळ झालेला आहे. ग्रामीण अर्थव्यवस्था संकटामध्ये सापडली. पशुपालकांना गोऱ्हे बैल उसनवारीवरती आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांसाठी जिल्हा प्रशासनाचा उपक्रम, संकटामध्ये मिळणार मोठा दिलासा. यंदा धाराशिव जिल्हाभरातील शेतकऱ्यांची भिस्त पीक विम्यावरती, कापणी प्रयोगामधून स्पष्ट होतंय नुकसान. महसूलचा दोनशे पंच्याण्णव कोटींचा प्रस्ताव, कृषी विभागाच्या मदतीचे काय झाले? शेतकऱ्यांच्या भ्रमाचा भोपळा फुटला. परभणी जिल्ह्याकरता अठरा हजार पाचशे रुपये हेक्टरी मिळणार. एक हजार तीनशे चौऱ्याहत्तर कोटींच्या पीक कर्जाचे होणार पुनर्गठन, आदेशाची होते प्रतीक्षा. पंच्याण्णव हजार शेतकऱ्यांना लाभ मिळणार असून सहकार विभागाच्या आदेशाची प्रतीक्षा. हिरव्या मिरचीचे दर गतवर्षीच्या अकरा हजार रुपयांवरून पंचवीसशेवरती घसरल्यामुळे उत्पादकांमध्ये चिंता व्यक्त केली जाते. शेतकऱ्यांना प्रोत्साहन, स्ट्रॉबेरीला ऐंशी हजार रुपयांचे अनुदान, हरितगृह, शेडनेटगृह, मल्चिंगला अनुदान मिळणार. स्वस्त धान्य दुकानदारांचे चार महिन्याचे कमिशन थकलेले असून दिवाळी उंबरठ्यावरती जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन. लालविटा बारा तर वाळू सहा हजार रुपये ब्रास, कसे बांधायचे घरकुल, लाभार्थ्यांचा प्रश्न, घाटांचे लिलाव रखडले, दिवाळीमध्ये बांधकाम साहित्य गगनाला भिडले. ई केवायसीमुळे लाडक्या बहिणींसमोर अडचणीचा डोंगर निर्माण, वारंवार एरर, ओ टी पी येईना, इंटरनेटची सुद्धा समस्या.
गरिबांच्या हक्काचे अन्न ओरबडते भ्रष्ट यंत्रणा, भ्रष्टाचारी कोंबत आहे स्वतःच्या घशामध्ये मलाई, गोरगरिबांच्या अनेक तक्रारी, ओरड होत आहे बेदखल. दिवाळीला सुद्धा साडेसातीस पांढऱ्या सोन्याचीही झाली दयनीय अवस्था, देव काही पाठ सोडेना. सीतादहीची पूजा करून ओल्या कापसाची वेचणी केली जाते, कापूस वेचणीकरता द्यावा लागतोय चारशे रुपये रोज. यवतमाळ जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर हजार युवकांना संधी मिळणार, घ्या प्रशिक्षण आणि मिळवा रोजगार. पाचशे दहा तासांमध्ये नाविन्यपूर्ण कौशल, I T आयमध्ये प्रवेश हाऊसफुल. काटामारी रिकव्हरीचा चोरीचा मुद्दा गाजणार. जयसिंगपुरामध्ये उद्या स्वाभिमानीची चोवीसवी ऊस परिषद, पहिला उचल आंदोलनाची दिशा ठरणार, कारखानदारीचेही लक्ष. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये परतीच्या पावसाने जाता जाता पिके सुद्धा सोबत नेले. भात, नागली, भाजीपाला पिके बाधित झालेली असून एक हजार एकशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांचे नुकसान झाले. सोयाबीन उत्पादनामध्ये घट झालेली असून क्षेत्रसुद्धा घटले, तरीही पदरी दरवाढ नाही. शेतकऱ्यांना बसला दुहेरी फटका, दराने केली निराशा. गव्हांच्या फोंड्या माळावरती फुलवली ड्रॅगनची शेती, सेवानिवृत्त जवानाने उघडली शेतीचे नवे कवाडे. अतिवृष्टीने सातारा जिल्ह्यातील शाळांना आली अवकळा, विद्यार्थ्यांना सुद्धा शिक्षा मिळते, बळीराजाही सुटला नाही. रस्ते आणि पुलांच्या दुरुस्तीचा चारशे अडुसष्ट कोटींचा प्रस्ताव पाठवला. यावल बाजार समितीमध्ये मका दरामध्ये अचानक घसरण झालेली असून शेतकरी संतप्त झालेले आहे. संगनमत करून भाव पाडल्याचा होतोय आरोप. शेतकरी म्हणतात पीक कापणी प्रयोग करा आणि भरपाईचे बघा. नंदुरबार जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकरी भरपाईच्या आशेवरती. जालना जिल्ह्यामध्ये पूरग्रस्त शंभर गरजू कुटुंबांना सहा गावांमध्ये रेशन किटचे वाटप करण्यात आले. पोषण आहारामध्ये आळ्या, किडे व जाळ्या बार्शी तालुक्यातील प्रकार, महिला बालविकास विभागावरती संताप व्यक्त. माल निघेल या आशेवरती द्राक्षांची छाटणी सुरू आहे. प्रचंड पावसामुळे वेलींची गर्भधारणा कमी असून शेतकऱ्यांच्या मनामध्ये धाकधूक सुरू. यंदा साखरेचे उत्पादन अपेक्षापेक्षा कमी असून इथेनॉल उत्पादन उसाबाबतच्या अनिश्चिततेचा बसणार फटका. लाडक्या बहिणींची दिवाळी होणार गोड, योजनेचा हप्ता होतोय जमा, बहिणींकडून आभार व्यक्त केले जात आहे. वाडा तालुक्यामध्ये भात कापणीला सुरुवात झालेली असून दिवाळीच्या तोंडावरती मजुरांच्या तुटवड्याने शेतकरी बेजार झालेले आहे. एकरी तीन ते चार टन ऊस उत्पादन घटण्याचा धोका. शिरोळ तालुक्यामध्ये ऊसावरती तांबेरा, बदलत्या हवामानाचा परिणाम होत असून शेतकरी झाले चिंताग्रस्त. विमा कंपनीच्या वजन काटा मापामध्ये पाप उघडकीस आलेले असून कापणी प्रयोग तालुका कृषी अधिकाऱ्यांच्या तपासणीमध्ये प्रकार उघड. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.